सुप्रभात मित्रांनो, आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज मी आलो आहे देवरुखपासून साधारणतः 16 किलोमीटरवर असलेल्या mayurebag या गावामध्ये आणि इथे आपला एक मित्र आहे, त्याने एक नवीन बिझनेस चालू केला आहे. नवीन म्हणण्यापेक्षा आहे, सुरुवात आधीपासून केले, पण आज मी व्हिजिट द्यायला आज आलो आहे. तर बघूया काय बिझनेस आहे आणि काय तो युवक आत्ता करतोय. कोकणातला नवीन udyojak आहे, तर त्याच्याच तोंडून आपण ऐकूया त्याचं नाव वगैरे. मित्रा, तुझं नाव सांग.
नमस्कार, शुभम संतोष दोरखडे,
प्रॉपर मयूरबागच राहायला?
प्रॉपर mayurebag, लोलेमध्ये mayurebag स्टॉप.
तर आज तुझा बिझनेसचं स्वरूप कसं आहे?
माझी nursery गेल्या वर्षीपासून चालू झाली आहे, एक वर्ष पूर्ण झालं आहे. तर ती पूर्ण फुलझाडांमध्ये आहे. फुलझाडांमध्ये इनडोअर, आउटडोअर आणि जी फुलझाडं आहेत त्या सर्व प्रकारची फुलझाडे तिथे मिळते.
म्हणजे आपण कोकणामध्ये बघतो nursery खूप प्रकारच्या आहेत.
हां हां हां.
आता तू nursery चालू केलंस, पण तुझ्या नर्सरीमध्ये वेगळे पण कसलं आहे?
वेगळेपण म्हणजे सर्रास आपल्याकडे फळझाड किंवा बाकीच्या ज्या व्हरायटी आहेत त्या सगळ्यांकडे असतात. तर फुलझाडांमध्ये कोण nursery करत नाही आणि बऱ्याचशा ठिकाणी अवेलेबल नसतात. जे आपल्याला पाहिजे फुलझाडं ते अवेलेबल नसतात. तर ते मी माझ्या नर्सरीतून अवेलेबल करण्याचा प्रयत्न करतो आहे.
ओके, आता तू ह्याकडे एक बिझनेस म्हणून बघतोयस की आवड पण आहे?
एक आवड आहेच, आवड आहे त्याच्यामुळे ते चालू केलं आहे. पण आता बिझनेसच्या स्वरूपात मी ते प्रेझेंट करतो आहे.
ओके, आणि तुझं शिक्षण काय झालंय?
BSc horticulture.
Okay, मला दाखव तुझी nursery कसं कसं म्हणजे काय काय तुझं काम आहे. मला त्यातलं खरंच काही कळत नाही आहे तेवढं, पण आज तुझ्या स्वरूपात माझे जे व्ह्युअर्स आहेत ते सगळे बघतील nursery तुझी कशी आहे आणि तू काय प्रयोग करतोयस इथे, ते लोकांना पण बघायला भेटेल तुझ्या माध्यमातून.
ठीक आहे, बघूया.
तर मित्रांनो, शुभम जवळपास 1 वर्ष या व्यवसायामध्ये आहे. तर त्याचं शिक्षणसुद्धा यामध्ये झालं असल्या कारणाने आणि त्याला आवडसुद्धा होती. तर बघूया आपण त्याची झाडं काय काय आहेत, त्याच्याकडे फुलांची काय काय व्हरायटी आहेत. आणि तू गार्डनिंगचं वगैरे पण काहीतरी काम करतोस?
गार्डनिंगची जसं ॲज पर रिक्वायर्ड समोरच्याला असेल त्या पद्धतीने आम्ही गार्डनिंगची कामे करून देतो. लॉन लागवड असेल, हो हो, फळबाग लागवड असेल, लागवड व्यवस्थापन त्याचं करायचं असेल, खतं घालायची असेल, तेही काम करून देतो.
ओके, म्हणजे त्याच्यामध्ये काय काय लॉन वगैरे. ओके, आज आपले सचिन यादव आहेत, तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये त्यांना पाहिलं आहे. तर सचिन दादा आहेत, त्यांच्या माध्यमातून आज शुभमची आपली ओळख झाली आणि आपण इथे आलोय. तर शुभम, बघूया तुझी बाग कशी आहे आणि नर्सरीमध्ये काय काय झाडं आहेत.
आपल्या नर्सरीमध्ये आता चिनी गुलाबाच्या जवळपास 4-5 व्हरायटी आहेत, 4-5 कलरमध्ये अवेलेबल आहे. ते तुम्हाला जसं पाहिजे तसं त्या पद्धतीने अवेलेबल होऊ शकतं. जसं की ह्या काळ्या पिशवीमध्ये, कुंडीमध्ये पाहिजे असेल, हँगिंग पॉटमध्ये पाहिजे असेल, जसं तुमची रिक्वायरमेंट असेल त्या पद्धतीने तुम्हाला मिळून जाईल.
बरोबर.
त्याच्यापुढे ही सदाफुली आहे. सदाफुलीमध्ये पण एक 4-5 कलर आहेत.
हां,
सदाफुली पण तुम्हाला अवेलेबल जसे ॲज पर रिक्वायरमेंट आहे तसं मिळून जाईल.
सदाफुलीची किती एकच व्हरायटी असते की
एकच व्हरायटी, फक्त त्याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन आहे ते वेगवेगळे आहेत.
वेगवेगळं असतं?
हां, कृष्णकमळ आहे.
ओके
कृष्णकमळमध्ये सुद्धा 3 कलर आहेत, पांढरा, निळा आणि लाल.
ओके,
त्याही तुम्हाला ह्या आता रेडी पोझिशनमध्ये अशा मिळून जातील.
हां, म्हणजे हे कुंडीत लावायचं असतं.
कुंडीत हे लावू शकता, अशा कुंडीमध्ये ठेवू शकता.
आणि ह्याचं तुझ्याकडे फुल बघायला आहे का?
फुल आहे बघायला तुम्हाला दाखव. हे लाल प्रकारचं आहे.
ओके.
दुसऱ्यातून एक निळ्या प्रकार तिकडे आहे. हे निळ्या प्रकारचं फुल आहे. आणखीन एक व्हरायटी व्हाईटमध्ये येते, तिचं फुल याच्यापेक्षा थोडं लहान असतं.
ओके. हां
हा एक्झोरा आहे. एक्झोरामध्ये लाल आणि पिवळे दोन व्हरायटी आहेत.
हां.
त्याच्या व्यतिरिक्त कलरसुद्धा अवेलेबल आहेत, पण आता स्टॉकला हा एवढाच आहे. जास्वंद आहे. जास्वंदामध्ये पण एक जवळपास 7 ते 8 प्रकार आहेत.
अरे वा.
त्याच्यामध्ये हा एक आपण रेग्युलर फुल येणारा एक गणपतीला आपण म्हणजे सहजासहजी देवपूजेसाठी ही फुलं रोपं सहजा जास्तीत जास्त लोकं नेतात.
हां
दिसायला खूप छान आहेत. हा इथे जेट्रोपा आहे. जेट्रोपा सर्रास गार्डनसाठी वापरला जातो, हेजिंगसाठी.
हां.
हा इथे आता कमी क्वांटिटी आहे, पण तुम्हाला जर गार्डनिंगसाठी कोण इंडिव्हिज्युअल जो कोण असेल व्यक्ती, तो घरासाठी वापरणार असेल तो आपण पुरवठा करू शकतो मोठ्या प्रमाणात. ह्याची फुलं दिसायला खूप छान आणि चिमण्या आणि जसं की आपल्याकडे आजूबाजूला घराभोवती येतात त्या ह्याच्याकडे अट्रॅक्ट होतात. हे एक हनीशकल म्हणून एक झाड आहे, त्याची फुलं लांब आणि व्हाईट असतात. आता ह्याच्यावर ॲक्च्युली फुलं आलेली नाहीत, फुलं मोहर येऊन गेला आहे, पण फुलांचा वास अगदी मधासारखा असतो आणि फुल दिसायला एकदम छान आहे.
बरोबर. हां, म्हणून त्याचं नाव तसं आहे.
हां, हनीशकल म्हणून आहे. दुसरा एक पांढरा चाफा आहे या ठिकाणी, ते तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये मिळू शकेल.
आता लागलेला आहे. हा, तो बा आहे तिकडे.
हां, तो छोटा फुल.
मित्रांनो, हा पांढरा चाफा आहे.
ही एक लसूण वेल म्हणून आहे, ज्याचं तुम्ही हे पान आहे ते चुरलत आणि थोडासा त्याचा वास घेतलात तर फक्त लसूण वेलसारखा जसा वास येतो लसणासारखा, तसा आपल्याला याचा वास येईल आणि त्याला अशा प्रकारची फुलं येतात.
हां.
हां, आणि ह्याच्या आपण घराभोवती वेल म्हणून किंवा आपण गेटला जसं वेल लावतो त्या पद्धतीने ह्याला लागवड करू शकतो.
अरे मस्त आहे. मित्रांनो, खरोखर ह्या पानाला लसणासारखा वास येतोय, है ना?
हो, अगदी अगदी खरं आहे.
है ना, लसणासारखा वास येतोय अगदी.
आपल्याकडे चाफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. ही जी चाफ्याची एक व्हरायटी आहे ती 3 कलरमध्ये आहे, लाल, पांढरा आणि एक गुलाबी कलर येतो.
हां, चाफ्यामध्ये एवढे कलर येतात.
ह्याच्यामध्ये एवढे कलर येतात.
ओके.
त्याच्याबरोबर कवठी चाफ्यामध्ये पांढरा, हिरवा आणि लाल हे 3 कलर अवेलेबल आहेत. सोनचाफा तर आपल्याकडे आहेच अवेलेबल मोठ्या प्रमाणामध्ये. तर चाफ्याचे तुम्हाला एवढे प्रकार आपल्या nursery मध्ये पाहायला मिळतील.
आता फुल लागलेले नाही आहेत पण.
फुल लागलेले नाही आता. रातराणी सुद्धा अवेलेबल आहे. खूप मोठे एक झाड आहे.
रात्राणी म्हणजे रात्री असा स्मेल येतात ना?
रात्री स्मेल येतात, पांढऱ्या प्रकारची फुलं येतात, रात्रीची फुलतात.
हां हां, आणि खूप सुंदर स्मेल असतो त्यांना.
हो,
म्हणजे बाजूने जरी माणूस प्रवास करत असेल तर त्याला रातराणीचा सुंदर वास येतो.
तरी त्याला वास येणार. आपल्याकडे तगरमध्ये सुद्धा 3 व्हरायटी आहेत.
हां
कलर सेम आहे पांढरा, पण एक सिंगल तगर, डबल आणि डॉर्फमध्ये हो डबल तगर येते आणि डॉर्फमधली एक सिंगल डबल तगर येते.
हां, हे तगरीचं फूल आहे. ओके.
त्यामुळे तगरचे 3 प्रकार आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हा गोंडा येलोमध्ये.
हां, गोंडा सुद्धा आपल्याला रेडी पोझिशनमध्ये पाहिजे असेल तो सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, जेणेकरून गणपतीला कोणाला पाहिजे असेल शोपीस म्हणून ठेवायला किंवा असा रेडी जरी कोणी नेऊन लावला तरी पण होऊ शकतो.
हां हां
फुलं आता आलेली आहेत. आणि ह्याच्यामध्ये ही गार्डन व्हरायटी आहे, ज्याचं फुल खूप मोठं असतं आणि टिकायला साधारणतः एक 10 ते 15 दिवस फुल टिकू शकतं.
हां. तर मित्रांनो बघू शकता मोठा गोंडा आहे. म्हणजे आता गोंड्याची झाडं तुझ्याकडे तयार आहेत सगळी.
हो हो, तयार आहेत.
म्हणजे तुम्ही आता ही झाडं जर नेलात तर तुम्हाला गणपतीपर्यंत लोकांना फुलं मिळू शकतात.
हां, फुलं येऊ शकतात. आणि ही स्पेशल गार्डन व्हरायटी आहे, गार्डनसाठी आपण वापरतो.
हां
रेग्युलर जी कमर्शियल लेवलला आहे ती वेगळी आहे आणि ही स्पेशल गार्डन व्हरायटी आहे.
ओके. हां, पण तरी पण ही तशीच वाटतात ना, अशी मोठं एकदम फुल आहे.
तर सेम सेम आहे, सेम. गुलाबामध्ये पण आपल्याकडे डच व्हरायटीचे जवळपास 7 ते 8 कलर आहेत.
हम्म.
त्याच्यामध्ये लालमध्ये 2, पिवळा, गुलाबी आणि पांढरा अशा प्रकारे ह्याच्यामध्ये ह्या कलरमध्ये 2-3 व्हरायट्या अवेलेबल आहेत. त्याचबरोबर एक स्प्रे कलर म्हणून आहे, जसा की आपण स्प्रे वगैरे केल्यावर जसं कलरच्या शेड उडतात तशा प्रकारची सुद्धा व्हरायटी अवेलेबल आहेत.
हां.
चिनी गुलाबसुद्धा अवेलेबल आहे, ज्याची फुलं खूप लहान असतात आणि तो एकदम बहराने येतो, म्हणजे एकाच वेळेला 4-5 फुलं येतात त्याला.
हम्म. बरोबर.
ही एक लाल कलरमध्ये shetkari व्हरायटी आहे, ज्याचं फुल खूप मोठ्या प्रमाणात आपले गावठी असतं त्या पद्धतीचं आहे आणि ह्याला स्मेलसुद्धा खूप छान आहे.
हम्म. हां हां, पण जरा मोठं वाटतं ना फुल.
हो, मोठं आहे फुल सुद्धा बघायला भेटेल तुम्हाला.
हां बरोबर.
आणि ही सुद्धा एकदम बहराने येणारी आहेत, म्हणजे 1-2 फुलं येत नाही, आली तर खूप बहराने येतात, 4-5 फुलं एकदम येतात.
शुभम, बऱ्याचदा मी बघतो की रस्त्यावरती जे विकायला बसलेले असतात ना, त्यांच्याकडे बघा तिथे ज्या वेळेला ती विकायला झाडं असतात त्याच्यावरती बरीच फुलं असतात, पण आपण जेव्हा घरी नेऊन लावतो तेव्हा त्याला फुलंच येत नाहीत, असं का?
हां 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 हां. तर त्याचं कसं आहे की जेव्हा फुलं विकायला ठेवतात त्यावेळेला त्याला स्प्रे म्हणा किंवा त्याच्यामध्ये खतं म्हणा ती त्याच स्वरूपाची घातलेली असतात. आता आम्ही याच्यामध्ये घालताना जी माती तयार करतात त्या मातीमध्ये शेणखत आणि बाकीचे जे खतं घालायला पाहिजे ती ऑलरेडी खतं घातलेली आहेत. तुम्हाला याच्यामध्ये सुद्धा दिसतील की सुरुवातीलाच आम्ही खतं घातलेली आहे.
हां बरोबर.
हे शेणखत आहे आणि ह्याच्यामध्ये कंपोस्टिंग प्लस जे NPK खत घालायला पाहिजे फुलं येण्यासाठी ती घातली आहे, जेणेकरून इथून जे लोकांनी नेलानी आहे त्याच्यानंतर त्यांना काही प्रॉब्लेम येता कामा नये की फुलं येत नाहीत किंवा काय बारीक दुसरा इश्यू होतोय, तर ती येता कामा नये.
हां. मित्रांनो बघा, आता एवढी झाडं आहेत आणि प्रत्येक झाडावरती फुलं आहेत, तुम्ही बघू शकता. बऱ्याच जणांना आहे ना प्रश्न पडतो की आपण जेव्हा झाड विकत घेतो तेव्हा एखाद्या nursery मध्ये म्हणा किंवा तुम्ही रस्त्याच्या कडेला जे लोक विकतात त्यांच्याकडनं सुद्धा जेव्हा तुम्ही घेत असता त्यावेळेला तुम्हाला एक प्रश्न पडतो नेहमी की त्यांच्याकडे फुलं भरपूर लागलेली असतात आणि ज्या वेळेला आपण घरी घेऊन जातो त्यावेळेला त्याला फुलं नसतात, म्हणजे फुलं लागत नाहीत. तर मित्रांनो त्यासाठी योग्य ती काळजी घ्यावी लागते, त्यासाठी खतं वापरायला लागतात.
खतं ऑलरेडी आम्ही दिलेली आहेत त्याच्यामध्ये.
हां, तर त्यासाठी शेणखत वगैरे किंवा
शेणखत आणखी जे काय फुलं येण्यासाठी खतं आहेत ती सुद्धा त्याच्यामध्ये आम्ही दिलेली आहेत.
हां, मग तुझ्याकडे जर लोकांनी झाडं घेतली फुलांची तर त्याचं मार्गदर्शन पण तू करतोस,
हां, हो हो हो. इथून नेल्यानंतर कशा प्रकारे लावायला पाहिजे किंवा कोणकोणती खतं त्याला घालायला पाहिजेत, एखाद्या वेळेस कोणता रोग आला तर काय स्प्रे करायला पाहिजेत, हे सुद्धा आम्ही लोकांना
म्हणजे तुला ह्याच्यासाठी जी लागणारी खतं किंवा सगळं ते तुझ्याकडे आहे अवेलेबल.
खतंसुद्धा सेंद्रिय खतं आमच्याकडे अवेलेबल आहेत, गांडूळ खत अवेलेबल आहे.
हे फुल बघा एकदम सुंदर आहे. कसलं फुल आहे?
हे गुलाबच आहे स्प्रे कलरमध्ये, Spray, Dutch spray colour.
गुलाबाचंच आहे. कसला spray colour? Okay. हा एक ऑरेंज कलर आहे ना, थोडासा म्हणजे वेगळा आहे.
हो हो.
ऑरेंज नाही म्हणता येणार पण थोडासा वेगळा आहे. इथल्या इथे मित्रांनो तुम्ही बघू शकता की कलरमध्ये किती व्हरायटी आहे. इकडे पिंक आहे, इकडे हा थोडासा ऑरेंज टाईप आहे, हा इकडे येलो आहे, त्याच्यानंतर हा परत इकडे पिंक आहे बघा. म्हणजे भरपूर भरपूर कलर व्हरायटी तुम्हाला इथे अवेलेबल आहे.
गणपतीसाठी कोणाला झेंडू लागले असेल त्याचीसुद्धा आम्ही व्यवस्था करून ठेवलेली आहे. आता आम्ही झेंडूची लागवड केलेली आहे, जेणेकरून 1.5 महिन्यात गणपतीसाठी सर्वांना झेंडू इथे उपलब्ध होईल, लाल आणि पिवळ्या कलरचा.
हां, म्हणजे हे सगळं जे दिसतंय ते झेंडूची झाडं आहेत वरपर्यंत.
हो, वरपर्यंत झेंडूची झाडं आहेत.
बाकी मी असं ऐकलं होतं की तू फळांमध्ये पण काहीतरी केलं होतंस, कलिंगड वगैरे लागवड केली होतीस.
हा उन्हाळी कलिंगड लागवड, मिरची वगैरे सर्व प्रकारची जी पालेभाजी आहेत ती ह्याच प्लॉटवर आम्ही करतो.
अरे वा, म्हणजे तू भाज्यांचं पण ह्याच्यातनं रोपं वगैरे घेतोय, म्हणजे भाजी घेतोयस आणि मग ती विकायचं वगैरे कसं काय, इथेच विकतोस की?
हो हो हो, त्याचं उत्पन्नसुद्धा. विक्री व्यवस्था आमचं हा जो nursery चा आउटलेट आहे रस्त्याच्या बाजूला तिथे, तर त्या ठिकाणी आम्ही सर्व विक्री व्यवस्था करतो.
हां, आपण थोड्या वेळानं जाऊया तिकडे सुद्धा, लोकांना पण आउटलेट काय आहे म्हणजे तुम्ही बघू शकता मित्रांनो, ही सगळी nursery आहे.
चालेल चालेल.
इथे तो सगळी झाडं लावतो वगैरे, हे सगळी झेंडूची इकडे केलेली आहेत झाडं, सर्व काही आहे. तर त्याचं एक आउटलेट पण आहे रोड साईडला बाहेर, तर तिथे तो विकायला सुद्धा ठेवतो. आणि उन्हाळ्यामध्ये तू पालेभाज्या, भाज्या, आपले कलिंगड, तर हे पण सगळं त्याच्याकडे मिळतं.
पालेभाज्या, कलिंगड.
तर आपण आउटलेट पण बघूया थोड्या वेळाने.
आपल्याकडे जास्वंदाच्या जवळपास 7 ते 8 व्हरायट्या इथे अवेलेबल आहेत, वेगवेगळ्या कलर वाईज.
हां,
त्याच्यामध्ये आता ही सर्व जास्वंदच आहे, पण आता सध्या पाऊस हेवी असल्यामुळे थोडंसं त्याची पानगळ वगैरे झालेली आहे.
तरी जास्वंदमध्ये किती कलर असतात?
जास्वंदमध्ये मोस्टली 8 कलर, 4 कलर असतात, पण आतमध्ये परत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन असतात.
हां,
आतमध्ये रेड असला तर बाहेर व्हाईट असतो, अशा प्रकारच्या.
अरे वा, मला जेमतेम तुला सांगतो ना एक 3 कलर माहिती असतील, पण तुझ्याकडे हे फूल जे मी आता बघतोय ना हे खूपच सुंदर आहे.
गेल्या वर्षी मी त्या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी nursery केली होती, तर तिथे पुराचा त्रास खूप होत होता, त्याच्यामुळे ह्या ठिकाणी यंदा हलवली. यंदासुद्धा पाण्याचा खूप त्रास होतो, पाणी साचून राहते वगैरे, त्याच्यावर मात करून सध्या आता व्यवसाय चालू आहे.
हां, तुला असं वाटलं नाही का शिक्षण घेतल्यावर जावं कुठेतरी, पुण्यामध्ये जावं, मुंबईमध्ये जावं, मोठ्या शहरामध्ये जावं जॉबसाठी?
तर कसं आहे, शिक्षण झाल्यानंतर मग जी काही लिंक लागत गेली शेतीच्या माध्यमातून किंवा फळभाज्या लागवडीतनं, तर ते करत असताना जसे जसे आवड लागत गेली तसं बाहेर जाण्याचा काय म्हणतात त्याला योगच आला नाही. ह्याच्यामध्येच पुढे वाट वाट भेटत झाली. त्या दृष्टीने 2-3 वर्षामध्ये डिग्री झाल्यावर मला जवळपास 3 वर्ष झाली. 3 वर्षामध्ये ह्या स्टेजपर्यंत मी आहे
आणि बघ आता तू बरीचशी ग्रामीण भागातली मुलं आहेत ती सगळी मुंबईत जातात, पुण्यात जातात जॉबसाठी, इकडे तिकडे पळतायत. तुला असं वाटत नाही का आपल्या कोकणामध्येच भरपूर मोठा रोजगार आहे?
की कशा संधी आपल्याकडे खूप अवेलेबल आहेत, त्या फक्त शोधणं गरजेचं आहे.
हां,
संधी शोधल्या की त्याच्यातून एखादा प्रॉब्लेम शोधला की त्याच्यावर सोल्युशन भेटतात आणि त्या सोल्युशनमधूनच आपण काही ना काहीतरी उभा करू शकतो.
बघा मित्रांनो, कोकणातला एक युवक आहे, धडपड करून 1 वर्ष जवळपास nursery यशस्वीरित्या चालवतोय. आज खूप प्रकारची फुलं वगैरे त्याने लागवड केलेली आहे आणि यशस्वीरित्या बिझनेस त्याचा चालू आहे, व्यवसाय चालू आहे. तर कोकणातल्या मुलांना मी हाच संदेश देईन, आज बरीचशी मुलं पुण्यात जातात, मुंबईत जातात, बँगलोरला जातात. आज आपल्या कोकणामध्ये एवढं उत्पन्न आहे त्यांना, एवढा म्हणजे रोजगार आहे. तर कुठेही बाहेर जायची गरज नाही, फक्त केलं पाहिजे. मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता अतिशय रास्ता दरामध्ये शुभमने आपली अक्कल लढवून काय म्हणतात त्याला, पॉलिटनल.
पॉलिटनल टाईप एक लो बजेटमध्ये उभारलं आहे, जेणेकरून इंडोर प्लांट आपल्याला त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या ग्रो करता येतील.
पण तुला उपयोग होतोय ना याचा?
होतो, उपयोग होतो.
ओके, काय काय केलं त्याच्यामध्ये दाखव.
हातामध्ये ह्याच्यामध्ये पेंटास आहे, सदाफुली आहे, आणखीन परत इंडोर व्हरायटी आहेत.
हां हां, म्हणजे सगळी जेवढी झाडं दिसत आहेत ती सगळी इंडोर प्लांट आहेत.
इंडोर प्लांट आहे.
ओके, म्हणजे तुम्ही ऑफिसमध्ये, घरामध्ये तुम्ही कुठेही ठेवू शकता.
तुम्ही ठेवू शकता.
आणि मग ह्याची वाढ वगैरे कशी असते?
वाढ ह्याची खूप स्लो असते, पाणी खूप ह्याला कमी लागतं आणि आम्ही त्या पर्पजसाठीच वापरले, जेणेकरून लोक कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचं असेल तर देऊ शकतो आपण.
ओके, हां,
त्या पद्धतीनं आम्ही ह्याचं प्लांटेशन कुंडीमध्येच केलेलं आहे. ह्याच्यामध्ये पेंटासमध्ये सुद्धा 3 कलर आहेत. हा आहे थोडा पिंक टाईप आहे, व्हाईट आहे आणि दुसरा रेड कलरमध्ये आहे.
ओके. तुला काय वाटतं की झाडांचं महत्त्व आपल्या रिअल आयुष्यामध्ये काय आहे किंवा झाडांचा रोल काय आहे नेमका?
झाडांचा रोल म्हणजे कसं, एक पॉझिटिव्ह एनर्जी देण्यासाठी खूप महत्त्वाचा रोल आहे, जेणेकरून आपण एखाद्या प्लस कसं आहे की इंडोर प्लांटचा ऑक्सिजन म्हणून पण मोठ्या सिटीमध्ये आपल्याकडे काय ऑक्सिजन भरपूर प्रमाणात चांगला असतो, पण मोठ्या मोठ्या शहरांमध्ये ऑक्सिजनसाठी सुद्धा बऱ्याचशा प्लांटचा वापर केला जातो.
आज कोरोनासारखी एवढी महामारी येऊन गेली, एवढा मोठा बॅड पॅच येऊन गेला, त्याच्यामध्ये ऑक्सिजनची किंमत काय आहे हे लोकांना त्यावेळेला कळलंय, पण अजूनही लोक सुधरत नाही आहेत.
हो.
आज एवढी झाडांची आपल्याकडे व्हरायटी अवेलेबल आहे किंवा आज झाडं लावण्यासारखी आहेत, आपल्याकडे कोकणात जागा आहे, पण लोक आज झाडं लावत नाही आहेत अजून, तर त्यांना काय सांगशील?
झाडं लावली पाहिजेतच. फळबाग म्हणा किंवा फुलझाडं म्हणा, ही लावली पाहिजेतच. सगळ्यांचा उपयोग आपल्याला आता नाही, पण काही वर्षांनी, काही दिवसांनी हा 100% होतोच.
आता इंडोर झाडं जी आपण लावतो ही फक्त शोसाठी आहेत का ह्यांना पण ऑक्सिजनचं वगैरे म्हणजे
काही इंडोर झालं ती फुल ऑक्सिजन म्हणजे प्युरिफाय ऑक्सिजन आपल्याला प्रोव्हाइड करतात आणि काही जी इंडोर आहे ती फक्त आपल्याला फुलं म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जीसाठी आपण मोस्टली लावतो.
देतात? ओके, बरोबर.
हा एक हायड्रोजनिया म्हणून एक झाड आहे, ज्याची फुलं लाल आणि पर्पल कलरमध्ये येतात.
ओके, आता हे इंडोरच आहे, मग त्याला सूर्यप्रकाश वगैरे फुलांना?
ती अशा गुच्छासारखी येतात. इंडोरच आहे. सूर्यप्रकाश जसा इथे आहे त्या पद्धतीने सूर्यप्रकाश लागतात.
हां,
जास्त हीट चालत नाही, जास्त पाणी चालत नाही.
बरोबर. आणि ही जी पिंक पिंक फुलं दिसतात ही काय म्हणतात त्याला, काय म्हणतात?
पेंटास
पेंटास. ओके,
पेंटासमध्ये सुद्धा 3 कलर अवेलेबल आहेत.
हां,
हा एक थोडा व्हाईटिश पिंक कलर आहे, हा रेड कलर आहे पूर्णपणे, तो एक दुसरा कलर आहे.
ओके.
अशा प्रकारचे तुम्हाला किंवा एखाद्याला द्यायची असेल भेटवस्तू तरी सुद्धा हे तुम्ही देऊ शकता.
हा पिंक आपण आता मगाशी बघितला. बरोबर. म्हणजे ह्या गोष्टीत तू एक चांगला संदेश दिलास की आज आपण महागडी गिफ्ट जी लोकांना देतो त्यापेक्षा एक झाड प्रत्येकानं गिफ्ट केलं तर ते झाड लावण्याचं सुद्धा काम होईल आणि ऑक्सिजन जो तयार होण्याचं काम आहे ते भविष्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर ही झाडं करतील.
हो, एक झाड दिलं तरी चालेल. हो
पण एक लक्षात ठेवा, आज शुभमनं जो तुम्हाला संदेश दिलाय की ज्याचा वाढदिवस आहे त्याला एक झाड फक्त गिफ्टच्या स्वरूपात तुम्ही द्या, म्हणजे जेणेकरून हळूहळू भरपूर झाडं वाढतील.
मित्रांनो, अरेका पाम सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. आता सध्या लहान पिशवीमध्ये अवेलेबल आहे, पण तुम्हाला पाहिजे त्या क्वांटिटीमध्ये अवेलेबल होऊ शकतो.
हां हां,
आता हे तुम्हाला बघायला लहान साईजचा आहे.
आता हे इंडोर आहे का?
इंडोर आहे, इंडोर.
हां, कारण आउटडोअर पण पाम येतात ना.
आउटडोअर पाम येतो, हा इंडोरमध्ये आहे.
ओके, तर तुम्ही हे ऑफिसला पण लावू शकता. पाम तर बाहेर शोभा वाढवतच, पण तुमच्या ऑफिसची, तुमच्या घराची पण शोभा नक्कीच वाढवेल. तर शुभम, कोणताही व्यवसाय चालू करणं हे सोपं नसतं. तुलाही बऱ्याच अडचणी ह्याच्यामध्ये आल्या असतील. तर ह्याच्यामध्ये तुला सगळ्यात मोठा सपोर्ट कोणाचा होता?
सपोर्ट म्हणायला गेलात तर फॅमिलीचाच सपोर्ट आहे, आईवडिलांचा आणि बहिणीचा वगैरे, म्हणजे फॅमिलीचा याच्यामध्ये परिपूर्ण सपोर्ट आहे. त्याच्यामुळेच मी इथपर्यंत एवढा बिझनेस उभारू शकलो.
बरोबर.
आणि त्याचबरोबर काही लोकं जे मित्रपरिवार आहेत त्यांनी खूप सपोर्ट केला, त्याच्यामुळे मला इथपर्यंत यश आलं आहे.
आता तू डिग्री तुझी 3 वर्षाची झाली आणि त्यातनं बाहेर पडल्यानंतर लगेचच तू व्यवसायाला हात घातलास, तर नवीन व्यवसाय चालू करताना तुला अडचणी काय आल्या नेमक्या?
हां. अडचणी म्हणजे मुळात नवीन व्यवसाय चालू करायचा कितपत योग्य आहे आणि ह्याच्यामध्ये फुलझाडांची nursery म्हणजे त्याला फारसं गांभीर्यानं बघितलं जात नाही. फुलझाडं कधी जाणार, वर्षातनं एक महिनाच जाणार, त्या गांभीर्यानं बघितलं नव्हतं. वर्षातनं एकदा जर फुलं जाणार असतील तर वर्षभर आपण काय करायचं, अशा प्रकारच्या भरपूर अडचणी, मनात शंका येत होत्या. त्यातूनच मी गेल्या वर्षी थोडंसं डेअरिंग करून nursery चालू केली. पण गेले वर्षभरामध्ये लोकांचा रिस्पॉन्स खूप चांगला आला आणि ह्याच्यापुढेही राहील.
साधारण आता तू कोकणातली जी मुलं आहेत जे व्यवसाय करू इच्छितात किंवा ज्यांना वाटतं की ह्याच्यामध्ये काही पैसा नाही आहे, कोकणात काही पैसा नाही आहे म्हणून जी शहराकडे मुलं पळतात, तर तू मला सांगू शकतोस का की ह्या बिझनेसमध्ये, या व्यवसायामध्ये तुला साधारण उत्पन्न किती मिळतं वर्षाला? तर शुभम, ह्या मुलांसाठी तू काय सांगू शकतो? आता तुला 1 वर्ष झालं, ठीक आहे, नवीन आहेस तू आता, म्हणजे नवीन व्यवसाय आहे, तरी पण ह्या वर्षात तुला बिझनेस किती झाला? एक पूर्ण वर्षभरात साधारण बिझनेस किती झाला?
साधारणतः ह्या गेल्या वर्षी म्हणजे एक वर्षभरामध्ये साधारणतः एक 4 लाखापर्यंत व्यवसाय आपला झाला होता. नवीनच सुरुवात आहे.
हां,
गेल्या वर्षी खूप क्वांटिटी कमी होती, लोकांचा किती आपल्याला प्रतिसाद हा माहीत नव्हता, परंतु आपल्याला पाहिजे ते लोकांसाठी व्हरायटी इथं अवेलेबल आहे. त्यामुळे फ्युचरमध्ये ह्याच्यापेक्षा दुपटीन तिपटीन आपला व्यवसाय नक्कीच होऊ शकतो.
बरोबर, नक्कीच. तर साधारण तरी आता 4 लाख रुपये तू वर्षाला सुरुवातीला म्हणजे नवीन असताना अगदी तू घेतलेस, त्यामध्ये तुझ्याकडे व्हरायटी पण कमी होत्या, बरोबर?
हां, हो.
तर पुढे आता तुझं साधारण गोल काय आहे? म्हणजे साधारण तुला 5 वर्षात, 6 वर्ष, 10 वर्षात साधारण किती व्यवसाय हा मोठा करायचा आहे आणि साधारण तुला काय वाटतं की ह्या व्यवसायातनं तू वर्षाला किती उत्पन्न घेऊ शकतोस?
आता आमचा 4 लाखाचा गेल्या वर्षभरामध्ये जरी असला तरी आम्हाला यंदा प्रॉफिट न बघता एक nursery कशाप्रकारे ग्रो करता येईल हे आम्ही पाहणार आहोत. जवळपास एक 2-3 वर्षामध्ये आम्ही जवळपास 25 ते 30 लाखापर्यंत जाण्याचा टार्गेट आहे.
आणि हे ॲड्रेस काय आहे नेमका या जागेचा?
mayurebag स्टॉप इथून जवळपास एक हाकेच्या अंतरावर आहे, जवळपास 200 ते 300 मीटरवर आहे.
बरोबर.
तिथून mayurebag स्टॉपला तुम्ही STने जरी आलात तिथे उतरू शकता.
हां
तिथून थोडंसं अलीकडे आला तिकडे की nursery आपल्या रोड टच आहे.
हां,
संगमेश्वरपासून 3 किलोमीटर आणि सरासरी देवरुखपासून 16 किलोमीटर nursery आहे. हायवे टूच आहे, devrukh संगमेश्वर हायवेला च्या बाजूला आहे. nursery चं नाव krushnai nursery म्हणून आहे. Krushnai nursery and gardening store म्हणून आहे.
ओके. माझ्या भरपूर शुभेच्छा तुला. तुझा व्यवसाय नक्कीच वाढेल भरपूर. आता आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांपर्यंत नक्की पोचू. तुझा मोबाईल नंबर सांग.
माझा नंबर आहे 7028002331 आणि दुसरा एक अल्टरनेटिव्ह वडिलांचा नंबर आहे, जे की इथे कायम इथे पाहत असतात. त्यांचा नंबर आहे 9604783759.
ओके, तर ह्या दोन्ही नंबरवरती शुभमला तुम्ही फोन लावू शकता. मित्रांनो, तुम्हाला नंबर कळला आहे शुभमचा, पत्ता कळला आहे, तर तुम्हाला जर फुलझाडं हवी असतील, चांगल्या चांगल्या व्हरायटीची फुलं इथे पण बघायची असतील तर तुम्हाला बघायला नक्की आहे, झाडं आहेत बघायला, तर तुम्ही शुभमला कॉन्टॅक्ट करून. शुभम, साधारण वेळ काय असते आपल्या nursery ची?
तुम्ही सकाळी अगदी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत येऊ शकता.
मित्रांनो, nursery चा व्यवसाय चालवत असताना शुभमने आता गार्डनिंगकडे फोकस केला आहे आणि तो त्याच्या दोन मित्रांसोबत व्यवसाय चालू केला आहे त्याने, तर ते त्याबाबत पण थोडंसं आपण ऐकूया.
माझे दोन मित्र क्लासमेट, डिग्रीचे क्लासमेट साहिल गांधी आणि स्मित कदम यांनी आम्ही तिघांनी मिळून गार्डनिंगची सर्व कामे प्लस फळबाग लागवड, त्याचा मेंटेनन्स, आणखीन खतं व्यवस्थापन असेल किंवा एखाद्याला कृषीविषयक सल्ला असेल तर तीही आम्ही कामं करतो. जर कोणाला ती कामं असतील कोणाची तर कृपया आम्हाला संपर्क करू शकता.
मित्रांनो, हा देवरुखवरनं रस्ता आला, इकडे nursery आहे शुभमची आणि हा रस्ता संगमेश्वरला निघाला. तर nursery पासून जवळच शुभमचा आउटलेट आहे, जिथे तो झाडं आणि उन्हाळ्यातनं भाज्या, कलिंगड वगैरे विकतो. तर तुम्ही आज जर तुम्हाला nursery मध्ये जायला जर वेळ नसेल तर तुम्ही इथे आउटलेटला पण भेट देऊ शकता. तर मंडळी बघू शकता तुम्ही, अशा प्रकारचं शुभमचं आउटलेट आहे आणि इथे पण भरपूर व्हरायटी फ्लॉवर्सच्या ठेवलेल्या आहेत त्याने. गुलाब आहेत, ह्याला काय म्हणतात, पेंटस, जे आपण आतमध्ये इंडोर प्लांट बघितलं ते.
पेंटर हां, आतमध्ये बघितलं तुम्ही.
ओके, तर गुलाब आहेत वेगवेगळ्या रंगाची. ही जास्वंद आहे बघा. ह्या कसल्या मिरच्या आहेत?
ही लोणच्यासाठी वापरतात ती कडू मिरची, ही लोणच्यासाठी स्पेशली वापरतात.
ओके ओके, अजून ह्या वेगळ्या प्रकारच्या मिरच्या आहेत बघा, ज्या लोणच्यासाठी वापरतात, तर त्यासुद्धा इथे ठेवलेल्या आहेत. आणि कुंड्या वगैरे ठेवतोस तू की?
आपल्याकडे या प्रकारामध्ये वेगवेगळ्या साईजच्या कुंड्या आहेत, याच्यामध्ये आहेत आणि ह्या गोलमध्ये 1 2 3 प्रकारच्या साईजनुसार आपल्याकडे व्हरायटी आहेत.
हां, म्हणजे वेगवेगळ्या साईजमध्ये तुझ्याकडेच कुंड्या पण मिळत आहेत.
हो, हँगिंगच्या सुद्धा आपल्याकडे कलर वाईज ब्लॅक कलरमध्ये आहेत.
ओके,
ह्या 3 कलर 4 कलरमध्ये आपल्याकडे ह्या हँगिंगच्या कुंड्या अवेलेबल आहेत. त्याच पद्धतीने ह्या अशा जे काही मनी प्लांट वगैरे लावायला ज्या कुंड्या वापरतात त्याच्यामध्ये पण व्हरायटी अवेलेबल आहेत.
हां, मग ह्या इंडोरसाठी वापरतात की आउटडोअरला?
इंडोरसाठी तुम्ही मनी प्लांट किंवा वेगवेगळ्या वेलवर्गीयांसाठी सुद्धा वापरू शकता.
ओके. मित्रांनो, आउटलेटच्या पाठीमागे शुभमचं इथे घर आहे बघा आणि इथे पण छोटी मोठी झाडं आहेत. तर या साईडला पण त्याने काहीतरी झाडं लावलेत, बघूया आपण.
गार्डनिंगसाठी वापरणारे रेडी पोझिशनमधली झाडंसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके,
त्याच्यामध्ये ब्लॅक फायकस आहे, स्टारलाईट फायकससुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी अवेलेबल आहेत आपल्याकडे.
हां, ओके. आणि लॉन वगैरे?
जसं की लॉन वगैरे जसे रिक्वायरमेंट असेल तसं आपण आणून देतो.
आपण भविष्यात तुझ्या इथेच ते सुद्धा अवेलेबल होईल.
भविष्यात अवेलेबल होऊन जाईल.
ओके, नक्कीच. मित्रांनो, शुभमचे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत, तर नक्की याच्याशी संपर्क करा आणि तुम्हाला पण छान छान फुलं वगैरे जर घ्यायची असतील, तुमचं गार्डनिंगचं काम जर करायचं असेल तर शुभमला नक्कीच संपर्क करा. मित्रांनो, पुढच्या एका ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा नवीन काहीतरी विषय घेऊन भेटू. तोपर्यंत बाय बाय.